माथेरान म्हटलं तर काय झाडी, काय डोंगर आणि काय ते घोडे, काय ते खचर, त्याचप्रमाणे काय त्या मोठ्या मोठ्या दरी, काय त्या झुकझुक गाडी, आगीन गाडी, ज्या आगीन गाडीचं स्वप्न लहानपणापासून लेकरं बघतात, अशी निघणारी नेरळपासून ते माथेरानपर्यंत डोंगर दर्या याच्यातून वाट काढत नेरळपासून सुरुवात करते अशी झुकझुक गाडी. या झुकझुक गाडीचा आनंद घेताना प्रियाताई कर्दळे या महिलेने घेतलेला आनंद. आणि अशीच ही झुकझुक गाडी मामाच्या गावाला जाऊया आणि तूप रोटी खाऊया असं म्हणणारे असे ते छोटे छोटे रोल, असे ते आगीनगाडी ज्या पथावर जाते, ज्या रुळावरून जाते, त्या रुळाचा आनंद घेताना प्रियाताई कर्दळे, ज्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टीच्या, तसेच श्री गर्जना जागृती महासंघाच्या माध्यमातून महिलांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि महिलांच्या विविध अन्याय अत्याचार करणाऱ्या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आणि त्यातून सवड घेताना माथेरानात ज्या भागात मनमुराद आनंद लुटताना प्रियाताई कर्दळे या आगीनगाडीत त्याचा म्हणजे वर्णन करताना, त्याचप्रमाणे त्या त्या गाडीतून गाडीची सफर करताना आणि मनमुराद आनंद लुटताना आपण पाहत आहात प्रियाताई कर्दळे, ज्या भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत, परंतु फावल्या वेळात राजकारणापासून थोडं दूर गेल्यानंतर आनंद लुटताना आपण पाहताय. त्याचप्रमाणे माथेरान म्हणजे त्यांच्या मते महाराष्ट्रातील काश्मीरच, जणू या काश्मीरातच त्या मनमुराद आनंद लुटत आहेत. आणि आपण पाहू शकता माथेरानाच्या शेवटच्या स्टेशनला त्या उभ्या आहेत आणि यावेळी त्या आपल्या आनंद लुटताना प्रियाताई कर्दळे.